हाय, हॅलो, नमस्ते. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तसं बघायला गेलं तर मला खूप साऱ्या कमेंट येतात की ताई डेली ब्लॉग शेअर करा, डेली ब्लॉग शेअर करा. पण सध्या प्रयत्न करते, कारण की सगळ्यांनाच नाही नाही म्हणणं खूप जड जातं. तर त्याच्यामुळे डेली ब्लॉग्स आपले थोड्याफार प्रमाणात येत आहेत, पहिल्यापेक्षा थोडेसे जास्त ब्लॉग्स येत आहेत. पण कसं असतं ना, आता रेसिपी पण करायची, हे परत घरी मुलं, सईचा अभ्यास घ्यावा लागतो, नाही म्हटलं तरी सई आणखीन छोटी आहे, तिचा अभ्यासच घ्यावा लागतो तरच ती अभ्यासाला बसते. तर त्याच्यामुळे थोडंसं जड जाते, पण हल्ली प्रयत्न करतेय आणि तुम्ही सुद्धा खूप छान अशा पद्धतीने सपोर्ट करताय. तर आता मेन महत्वाचा विषय, आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आम्हाला लग्नाला जायचंय का, पण लग्न उशीर आहे थोडंसं, 2-2:30चं लग्न आहे, तर त्याच्यामुळे घरातली सगळी कामच आवरून जायचंय. तर त्याच्यामुळे टेन्शन नाही, कारण की आल्यानंतर काय होतं, हा पसारा आवरायला खूप जड जातं. आणि हे सगळे सई राणाचे कपडे, काय होतं दोघांचेही दिवसभराचे खूप सगळे कपडे पडतात, कारण की सारखे चेंज करायचं, सईने काहीतरी घाण करायचे, राणाने घाण करायचे, शी सू, मग त्याच्यामुळे खूप सगळे कपडे पडतात. आता हे आवरलं की मी माझं आवरणार आहे आणि मग नंतर आम्ही लग्नासाठी जाणार. थोडंसं लांब आहे लग्न, पण काही टेन्शन नाही, उशिराचं असल्यामुळं एवढं काही झंझट नाही, निवांत आपण जाऊ शकतो. तर आज अशा पद्धतीने आजचा हा व्लॉग राहणार आहे लग्नाशी रिलेटेड, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आपण बायकांना घरात किती काम असतं ना, म्हणजे बघा ना, घर सांभाळणं, जे काही आपण काम करतोय ते काम करणं, प्लस सगळ्यांची मनं राखणं, सगळ्यांना जिथले तिथे सगळ्या गोष्टी पुरवणं, आणि या सगळ्यामध्ये काय होतं माहितीये का, आपण आपल्याकडे दुर्लक्ष करतो. आता बघा ना, मला सुद्धा स्किनचा प्रॉब्लेम होता, पण मला अक्षरशः वेळच मिळत नव्हता की डॉक्टरांकडे जावं आणि ट्रीटमेंट घ्यावी. आणि शिवाय काय होतंय, मी जिथं राहते तिथं स्पेशल असे डर्मटॉलॉजिस्ट आहेत असं नाही, आणि मग इतर कुठल्याही डॉक्टरांकडे जायचं, आपला वेळ पण जातो, पैसा जातो, दिवस जातो अख्खा जर आपण डॉक्टरांकडे गेलो तर. तर त्याच्यामुळे मी ना अशा शोधात होते की मला काहीतरी घर बसल्या मिळावं. तर CureSkin हे ॲप मला मिळालं आणि इतकं सुंदर अशा पद्धतीचे आपण घरी बसल्या कधीही एनी टाइम त्यांच्याशी चॅट करू शकतो आणि आपले स्किनचे प्रॉब्लेम जे आहेत ते त्यांच्याबरोबर शेअर करू शकतो. आता काय झालं, मी ॲप डाउनलोड केलं. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यांनी माझा फ्रंटचा एक फोटो घेतला, साईडचा एक फोटो घेतला आणि त्यांच्या ॲपद्वारे तो फोटो अनालिसिस केला. शिवाय त्यांचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी सुद्धा माझं चॅटिंग झालं. तिथे त्यांनी मला बरेचसे प्रश्न विचारले स्किनशी रिलेटेड, त्याची उत्तरं मी त्यांना दिली आणि मग जे अनालिसिस केलं होतं चेहऱ्याचं ते प्लस डॉक्टरांनी विचारलेले प्रश्न, या दोघांचंही मिळून एक कॉम्बिनेशन मिळून माझ्यासाठी स्पेशल असं किट तयार केलं गेलं आणि ते मला पाठवलं. आणि ते किट वापरल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती छान असा इफेक्ट झालेला मला जाणवतोय. तुम्ही जे सगळेजण म्हणतात ना तुमचा चेहरा ग्लो करतोय, ग्लो करतोय, तर याच्यामुळेच मी CureSkinची ट्रीटमेंट घेते, त्याच्यामुळे हा चेहरा ग्लो करतो. आता तुमच्या सगळ्यांना वाटेल अरे हे खूप महागडं असेल बरं का, तर तसं काहीच नाहीये. ॲप डाउनलोड करणं, डॉक्टरांशी चॅटिंग करणं, त्याचबरोबर इतर आपण जी सल्लामसलत करतो त्याचे कुठल्याही पद्धतीचे पैसे आपल्याकडनं घेतले जात नाही. आपण फक्त त्या किटचे पैसे पे करत असतो. तर हे जे किट आहे ते अशा पद्धतीचे हे किट मला दिलं गेलेलं आहे. आता हे माझं किट आहे, तुम्ही जर तिथं ट्रीटमेंट घ्यायची म्हटली तर तुमचं किट पूर्णपणे वेगळं असणार बरं का.
हा बॉक्स आहे रिकामा. हे 4 प्रोडक्ट मला दिले गेलेले आहेत आणि हे कसे वापरायचे तर याची सुद्धा पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपल्याला ॲपद्वारेच दिली जाते आणि व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं जातं. जसं की हा आहे फेस वॉश. तर हा फेस वॉश दिवसातनं मी 2 वेळा यूज करते, सकाळी आणि संध्याकाळी. आणि फेस वॉश लावल्याच्या नंतर ही आहे सनस्क्रीन, मिनरल सनस्क्रीन जेल. तर हे मी सकाळीच वापरते. संध्याकाळचं जे माझं रुटीन आहे ते थोडंसं वेगळं आहे. तर संध्याकाळसाठी मला काय केलेलं आहे, यातली ही जी बॉटल आहे ना क्युअर स्किनची ॲझेलिक क्लिअर क्रीम, तर ही इथं जे असे आपल्याला फोड दिसतात ना, असं अचानक चेहऱ्यावरती कसं होतं, इथे एखादा फोड येतो, इथे एखादा फोड येतो, तर स्पेशली त्या फोडांसाठी ही क्रीम आहे आणि तेवढ्याच पोर्शन पुरती आपल्याला ही अप्लाय करायची आहे. आणि एक दिवसाआड ह्या ज्या 2 बॉटल आहेत त्या मला ज्या दिवशी मी ही बॉटल यूज करते त्या दिवशी ही यूज करत नाही, ह्याच्या दुसऱ्या दिवशी मला ही बॉटल लावायची असते. आणि ही जी आहे हे आहे क्युअर स्किनचं बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम. तर याच्याद्वारे काय केलं जातं, पूर्ण चेहरा आणि मानेचा जो पोर्शन आहे त्याला मी हे अप्लाय करते. छान अशा पद्धतीनं सगळीकडे मसाज करायचा, खूप छान असा इफेक्ट याच्यामुळे आपल्याला मिळतो. माझं हे किट 1499 रुपयाचं झालेलं आहे आणि या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. माझा Coupon code आहे POONAM100. जर हा Coupon code तुम्ही वापरला तर तुम्हाला 100 रुपये ऑफ मिळतील. घरातला पसारा आवरून झालेला आहे, आता मी रेडी होते आणि लग्नासाठी निघतो. वेळेवर पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे. मी आलेलो आहोत लग्नामध्ये आणि तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडेल की लग्न कोणाचं आहे, तर माझ्या मिस्टरांची बहीण आहे, चुलत बहीण, त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि आम्ही इकडे बारामतीकडच्या मोरगावकडच्या साईडला आलेलो आहोत. आणि लग्नाचं जे कार्यालय आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते बाहेरच्या साईडला की कशा पद्धतीचं आहे. तर लग्न उशिराच आहे, 1:30 1:45 वाजताचं लग्न होतं, तर त्याच्यामुळे आम्ही घरनं निवांत निघलो, थोडंसं उशिरा निघलो. आणि मग आता एक झालेले, एक वाजलेलीच आहे. थोड्याच वेळात हळदी वगैरे ज्या होत्या त्या आम्ही येईपर्यंत सगळं झालं, मग नंतर आम्ही फ्रेश झालो, आवरलो आणि आता आम्ही बसलेलो आहे. लग्नाला थोडासा आणखीन वेळ होता, तर त्याच्यामुळे अगोदर जेवण करून घेतलं आणि जेवणामध्ये हा सगळा मेनू होता. वरण भात, पुरी, जिलेबी, बटाट्याची भाजी आणि तळण अशा पद्धतीचा हा मेनू एन्जॉय करतो आणि नंतर लग्न अटेंड करतो.
नाना काय खातोय तो? काय द्यायचंय का? सुरुवात आताशी झाली.
राधे, काय द्यायचं का वहिनी तुम्हाला? अरे कृष्णा, जेवण करू द्या म्हणतोय ते.
माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येकाच्या घरी जेव्हा लग्न असतं तर त्या दिवशी देवक आणलं जातं. तर ह्यांच्या इथं पण देवकच आणायला गेलते, पण ह्यांची जी पद्धत आहे ती वेगळी आहे. म्हणजेच देवक जे आहे ते यांचं वेगळं, इराचं देवक जे म्हणतात तर ते ह्यांचं देवक होतं. आणि मी ही पद्धत किंवा हा प्रकार असा पहिल्यांदाच पाहिला की कशा पद्धतीनं हे देवक आणलं जातं ते. जेवण करून आलेलो आहेत आणि आता थोड्याच वेळात लग्न लागेल, कारण की नवरदेव परण्या वगैरे निघालेला आहे, तो आलेला आहे आणि आता थोड्या वेळानंतर लग्न लागेल. आणि नेहमीप्रमाणेच आपले एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत, रिलेटिव्ह पण आहेत, पण भेटल्यानंतर कळतं की हे नातेवाईक आहेत. <laughs> त्याच्या अगोदर ते आपले सबस्क्रायबर असतात आणि त्यांनी ओळख दिली आणि नंतर आमचं जे काही नातं आहे ते रिव्हील झालं. तर चला आता थोड्या वेळानंतर लग्न. आणि तर रानूने फक्त कुरकुरे खाल्ले आणि पापड खाल्ला. हो ना रानू, काय खाल्लं तू? पापडी खाल्ली का? भात वरण होतं, म्हटलं त्याला भात वरण चालतंय, तर ते माझा भात नको पापी. काय खाल्लं तू? आणि पाणी. कसं बघायचं, कसं बघत होती तू आता?
चला, मुलीचे मामा, मुलाचे मामा. हा, चला, मुलीचे मामा आणि मुलीचे मामा लवकरात लवकर स्टेजवरती यावे.
मंगलाष्टिका झाल्यानंतर सनई चौघडे, फटाक्यांची आतषबाजी सगळी वाजून झाली आणि त्याच्यानंतर जे वराडी मंडळी आहे ते हळूहळू विखरायला सुरुवात झाली. आपापल्या मार्गी ते जात होते. ज्यांचे जेवण राहिले ते जेवण करत होते आणि जे अगोदरच लवकर आले होते ते माघारी फिरत होते. आणि इथं मात्र नवरदेव आणि नवरीचे जे काही पूजाविधी राहिलेले असतात, जसं की कन्यादान असेल, सप्तपदी असेल आणि इतर बऱ्याचशा ज्या विधी आहेत त्या यांच्या इथं चालू होत्या. स्टेजवरती नवरदेव नवरी त्यांची विधी आणि खाली आम्ही आणि आमचा हा ग्रुप. आता एकत्र आल्यानंतर गप्पा तर होणारच. इतक्या वेळ पण गप्पाच मारत होतो, पण आता जायचंय म्हटल्यानंतर आणखीन गप्पा तर वाढतच राहतात. चला चला म्हणून कोणी काही निघत नाही आणि गप्पांचा विषय मात्र लांबत राहतो. इथं सगळे राणाची काहीतरी चेष्टा करतात आणि राणासुद्धा तसंच त्यांना उत्तर देतोय. निघायच्या अगोदर सगळ्यांनी एक ग्रुप फोटो घेतला, पण पंचायत अशी झाली की एका फोटोमध्ये पूर्ण ग्रुप बसतच नव्हता, तर कसा बसा करून हा सगळा ग्रुप बसवलेला आहे एका फोटोमध्ये. परतीच्या वाटेवरती जात असतानाच नेहमीप्रमाणेच उसाचा रस पिल्याशिवाय गाडी काय आमची पुढे जातच नाही. मी तर मी आणि माझ्याबरोबर इथं तुम्ही बघू शकता सई, नाना. आईंनी राधिकानी उसाचा रस घेतला नाही, कारण की त्या दोघी म्हटल्या फुल जेवण झालेले, आता उसाचा रस नको. आम्ही काही हार मानत नाही, आम्ही काय आपलं दबाके चलो. चला तर मग हा होता आजचा आपला ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा मी लवकरच एक छान असा ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीसाठी येईल. तोपर्यंत बाय.